हो बाबूला गोट्टी पाहिजात आणि घरात कोणी गोट्टी करत नाही. तू माय धंदा करते, तू आजी तर भल्ली गेली धंद्याची, घरचं करते, कोठ्यातही जाते, ढोरा वासराचंही करते. मा बाबूच्या अंग ध्यान देत नाही. अन बाबू तसाच गप्पा करते, मा एकट्याच गप्पा करते. आ, कोणी बोलायला नाही बाबूले. <laughs> हो, अन लय तोंड फुटून राहिला आता, अन लय बोला वाटते काही काही, काय काय बोलून काय काय नाही. अरे अरे, दात नाही खायचे, दात नाही खाऊ ही बापा, खाऊ नाही दात. दात येतात आता भोबड्याले, आता दात येऊन राहिले आमच्या बुढे वाले पोळी जेवायसाठी का भाकर जेवायसाठी आ? म्हणून दात वय वय करतात. काय खाऊ काय नाही, दात खाऊ का, याला डसू का, त्याला डसू का? आ हो, दात खाशीन तर विचार कर, मारीन दणका साजरा. हा मग मी का मारत नाही का? तुझ्या बापाले मारेला साजरं मी. हा लहानपणी तुझ्या बापाले मी हाणलं पायावर, तेल लावलं, मालिश केली साजरी. आणि मा बाबूची बी करतो. आ मी का फेतो काय? हा काही फुंडका आणा लागत नाही, फुंडका तर वाटतच येते नक्कावरच आहे फुंडका, आजीसारखा फुंडक्या गालाचं. काऊन मग माय बसू बाई, आजीला काऊन मनात आणता? आजीच्या नाकावर काय फुंडका नसते ना माय. हा, पाय कशी ऐकते ते, पाय कशी ऐकते. आता नाही ते धंदा. आणि लेकरू बिचारा किती वेळचं खेळून राहिलं तर घ्यायला यायला दिले धंदा होता. आणि आता पाय ना फुंडक्या नाकाची म्हटलं तर कसं ऐकलं तू आजीनं. तुलेच म्हटलं ब शांते, तो नाताहून तुलेच बोलली. <laughs> म्हणा बाई आता चालली बाई मी, मला वासराले पाणी नेतो, माय वासराले पाणीच नाही नेलं हो, तशीच गेली. आणि वासरू बिना पाण्याचं आहे, नेतो बाई पाणी मी वसू बाई. आज आहे ने, आम्ही हा दोघं आजी नाती गप्पा करतो. याची माय काय करून राहिली मग? का झालंच नाही का तिचं अजून? आ तिनं ते हे काढलं, तिची अलमारी साफ करून राहिली ते काय माहिती खोलीत आहे बाई, काय काढला बाई तिनं पसारा, काय आवरत अशीन. तुला संग नाही बोलून राहिली मी, तर आजी संग बोलून राहिली. ते शांती ततून बोलते मा संग. येवा शांते ये, बाबूले घे. पाय पाय, आली का, आली का? आलीच नाही लेक, गेली हंबाजवळ, गेली हंबाजवळ. बाबू जात असते का हंबा पाहायला जाते का बाबू? हा हंबा पाहिला का तुला?
<laughs> काय दोघं आजी नात्याच्या काय गप्पा चालू आहेत बाई, तो लय गप्पेल हाय.
ए, पाय पाय कसं करते तू, दिसला तर तुला आवाज आला तर पाय रे आबा होय काय?
ओले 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 ओले, का रे बाबू, का रे? ये ये पडशीन. आ <laughs> झाली का झोपा, झाली का बाबूची?
हो लय वाकडची झाली झोपा. माय धंदा करून राहिली, आजी तिकडे वाडग्यात गेली वासराला पाणी घेऊन. बसलो मग आम्ही आता रिकाम रिकाम ते दोघं आजी नाती गप्पा करत. तुला आवाज आला तर पाय ना कसा मांडीवर तुडकून खाली गेला. आ तुझं काही काय काय त्याला पळत धावत या वाटते तुला जोड.
हो लय हुशार आहे मा बाबू, चाय घेते आता बरोबर. कोणतरी आलं, आबा आहे वाटते, आबा आहे वाटते. हं? कोण आहे बाबूचा? आबा आला बाबा. हं?
बाबू भूर चालते भूर. ऊन झालं बापा आता. आता उन्हाचं बाहेर जाऊ नये, ऊन लागते बापा. आता मस्त ऊन तापून राहिलं बाई.
<laughs> हो, ऊन तापून राहिलं मग काय तर. आता का रे, पराठे उलटले असतील नाही?
नाही बाई, एक याचा निघते साजरा, मस्त निघते एक याचा. आखर तर लोय फुटेल आहे, आखरात लय साजरा याचा निघते एक. बाया जरसक मागं पुढे चालू आहे आता. कसं शेवटी शेवटी जरसक कापूस बी कमी होते तर ते जरसक हे करतात, पण हा याचा साजरा निघते बरं.
असं का? मग घे ना लवकर येचून, उन्हाचा कसं कापूस लय वाहते मग.
हो ना, आता पाय हो बाई, नंबर वारी आहे ना ते. <laughs> आता कसं आपल्या याचा झाल्यावर आता दुसऱ्याचे याचे होतात, मग ते कसं एकाने एक एकाने एक चालतेच आहे. मग भेटतात बाया एका परी, नाही नाही असं, पण ते आता मग सरायचं होऊ द्या लागते.
हो, बरोबर आहे. हो ना बापा, आता माई घरी कापसाचा भल्ला दांगडो चालू अशी, पण आता या शांतीला म्हटलं जातो, ते म्हणते थांबा थांबा, काय करता घरी जाऊन सांगा आता काय करता, नाही तर का ती बसू हिच्या घरी हा? <laughs> तिला म्हटलं आता जातो तर म्हणते नाही थांबा, मला कुरळ्या करून द्या. गहू टाक म्हटलं तर अजूनही टाकतेच टाकते ते गहू, काही टाकते माय माऊली तर. हा, गहू टाकी 2 दिवस गहू मुरू द्यायला लागतात, तिसऱ्या दिवशी उपसायला लागतात, वाटा लागतात. हा, चिक शिजवणं, कुरळ्या घालणं, 3-4 दिवस जातात त्याच्यात. पण हे गहूच नाही टाकून राहिले. मला म्हणते थांबा ना, एवढी काय घाई आहे बाई, तर उद्या साजरं ऊन. सांग काय करता आता, मा घरी गोंधळ येशील निरा.
<laughs> अहो बाई, त्या कुरळ्यात एक बहाणा आहे, तिले तुलेच नाही जाऊ द्या वाटत.
सांग काय मग येते राहून काय करणार आहे बापा?
अव तू असली की गमते तिले. तू तिच्या संग भांडणं करत नाहीस ना, तूच तर चुकी आहे. हा, नाही तर ननदले लोक 2 दिवस नाही चालून घेत. असं वाटे आली की जाय बापा, पहिल्याच दिवशी पुरणाची डाळ टाकतात आणि साडी गिडी हजरच ठेवतात. आणि पुरणाची डाळ खाय बिचारे पुरणाची पोळी आणि साडी नेसून चालली जाय. अशा भावजाया कार्य तत्पर असतात. तू काही भावजाईले टसंगठूस करत नाही, तिच्या संग काही खेटे घेत नाही, तिच्या संग काही भांडत नाही, मग तिले वाटते की अशी ननद तर लय चांगली गड्या, धंदाही करू लागते, म्हणून ते तुले रा रा करते.
<laughs> मग का भांडणं करत जाऊ का बायको संग? हा? सकाळी पण नाही पाहिजे ना बापा मले. तशीच तर शांती काही गरीब आहे का? गरीब नाही ते. काय केलं व माय वसुबाई, काय केलं म्या? काहून माय नावानं बोट मोडता भावाजवळ? आली काय बात येते बाई निरा मांजरच्या पावलानं पाऊल नाही वाजू देत. <laughs> चालू होत्या आमच्या दोघा बहीण भावाच्या गोटी. तू काही आली बा मागून? संतराम मले म्हणते, तू म्हणते भावजाई संग भांडत नाही म्हणते, तिचे नानगुण करत नाही म्हणते तिले काही, तर म्हणून म्हणते ते म्हणते तिले राय राय करते. आणि एखादी खजाल ननद असली की भावजाई कशी म्हणते लवकर रवानगी करते तिची, असा म्हणते हा. <laughs> मग बरोबर आहे त्याचं. हं? आणि का तुमचं का पोट दुखते का? आम्ही ननद भावजाई साजरा राहत होतो. माय काही माणूस आहे, बहीणले का भडकून देते की काय? हा, कशी आहे ते बाई, मा संग भांडत नाही तर भांडतीन ना माय. हा? मी काही गरीब नाही मग. तुमच्या डोक्यावर मागून मागून केस राहिले की नाही, पुढून तर सारं टकलं पडलं, टोपी घाला लागते. आता मागून राहिले की नाही ते 15-20 केस, ते चालले जाते.
चादर आज पाय ना कशी झाली, धुवायला काढ लागते बाई. सकाळी ना सकवणीला गरम पाण्यातच भिजू घालतो. 15 दिवस झाले मला ते चादर धुतलीच नाही. हो, खालच्याच धुतल्या होत्या आणि शिटूच्या खोलीच्या धुतल्या, हे धुतलीच नाही सांग. म्हणून की मैली हे सकाळ सकाळून भिजू घालतो बाई. आता तर जीवार आला म्हणा.
बाई, हे घरी नाही का?
हो बाबा, आई वर आहेत वाटते. का बरं, काही पाहिजे होतं का चहा वगैरे? देऊ का करून मी?
नाही नाही नाही, काही नाही, काही नाही पाहिजे. हा कर. बाबू निजला वाटते.
हो, झोपला तो.
असं असं, काही नाही पाहिजे मला. शांता.
हा, का हो? गेले ना का तुम्ही? तुम्ही तर म्हणा ना.
नाही जातो ना. म्या म्हटलं का व, आता फेब्रुवारी आला, जसं आता मार्च आहे, तसं आता मार्च लोक बँकाही भरा लागतील. मग लवकर भरल्या तर कसं मग व्याज लागत नाही. तर बँका गिंका भरायची कागदपत्र हेच पाहतो तो सातबारा गितबारा आणतो तो काढून. खातं कसं नवं जुनं केलं की बरं राहते मग.
हो, तर तुम्हीच तर म्हणा ना बँक भरायचं पाहतो, जातो विचारतो पाहतो. अन तसं टाईम आहे ना महिनाभर अजून. काले मग लय लवकर भरता, उगाच आपला व्याजाचं नुकसान. टाईमवर भरत जा, लय पहिले भरून नाही काही फायदा नाही.
नाही व, पण तरी तर सोय नाही लावा लागत. बरं, म्या म्हटलं का हो शांता, तू म्हणस त्या दिवशी त्या पोरीले जसं की काश्मीरले नेतो, तर मग ती एवढा खर्च हे ते म्हटलं आताच म्हणजे तुला मन हाय काय म्हणणं जसं म्हणजे आता आता जर म्हणशील तर कसं मग आता पाय बबड्याचे पेपर आहे जसे, हा बँका भरणं हे ते आता पराठीचे याचे याचे तर म्हणून म्हणतो तू कसं काही मग काही जाता कसं जाता.
नाही व, असं का उठलं का सुटलं असते काय? हे बबड्याचे पेपर झाल्यावर मग काय तर आता बबड्याची दहावी नाही म्हणतात का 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 तिकडे का मी हिंडायला जाणार आहो का? नाही मग तिला नेतो एका परी नेतो मी. तो बांड जर म्हणला ना मी तर तो मी तुम्हाला देत नाही. तो आता मी तो फिरायला जासाठीच त्याचे पैसे खर्च करीन समजा. पण आता का सध्याच थोडी जाणार आहे. आता बबड्याचे पेपर होती न तुमच्या वावरातले कामं हे ते, मग शांततेनं सगळ्याचं हे पाहून जाऊ म्हटलं. का का आताच थोडी जाणार आहे.
हा तेच म्हणलं म्हणलं आता मा डोक्यात आलं. म्या म्हटलं गड्या हिनं तर पोरीले काश्मीरचंही म्हणेल आहे तर कसं बँका गिंका होते शांती बरं ना. हा लागे मी ते पैसे एका परी घेत नाही तुला, तुला बॉन्ड मी तू वापस देतो एका परी तुले. पण कसं हाताचे पैसे असले तर जरा बरं वाटते. आणि तसं आता बबड्याचा पेपर आहेत. हा आता पराठीचा किती म्हटलं तरी नाही नाही म्हटलं तरी अजून एखादा याचा तर साजराच निघते आणि एक मागून निघते खेरखार. हा वावरातले किस्तकाळी हे ते झाल्यावर जसं शांततेनं जाऊ म्हणलं.
मग काय तर आणि काय काय लय भरून ते नाही जात कोणी. आता का तिकडलं म्हणतात वातावरण थंड, पण आपल्याला कसं माहीत नाही ना, आपण जायला नाही काय नाही, जरा चौकशी केल्या जाते. आणि मग सगळ्याचं जसं शांतता असली की जाता येते मग. जास्त उन्हाचं मग बाबुली बी नेता येणार नाही ना, लय उन्हाचं काय करता. हा मग पाहू ना जरा, मग जाऊ म्हणलं. मग हे काय आता थोडी जावं लागते.
हा तेच म्हणलं, म्या म्हणलं कसं काय हाय तर आता माझ्या डोक्यात आलं म्हणून मी त्यातून मळी जोडून वापस आलो म्हटलं. माझ्या डोक्यात अचानक आलं, म्या म्हटलं वडील शांतीनं म्हणेल आहे तर कसं काय.
नाही व, असं थोडी आहे. सगळं होऊ द्या ना शांततेनं. सगळे जरी काम पण झालं की मग कसं फिरायला गेलं की कसं, आता मागच्या बारीनं आपण राजू संग गेलतो, 8-10 दिवस मोडले, पण वाटलं का काही? कसं सारे कामं धामं व्हायला होते, सारं हे होतं तर बरं वाटलं तसं. आता बी तसंच जाऊ ना शांततेनं. पाहुणा आला योग तर म्हणू राजूच्या घरच्या इले, त्यानं आपल्याला नेलं तरी एक बारी आपण त्याला नेऊ. पण त्याचं जमणारही नाही म्हणा, त्या सुट्टी गिट्टी पाहिलं नोकरीवर जॉईन झाला म्हणते ना. शिटूला फोन आलता, शिटू सांगे राजूला नोकरी लागली म्हणे, मुंबईले चालला म्हणे तो. मला ते आज जाणारही होता, जसं आज गेला वाटते तो.
असं का? अरे लक, मला सांगलं नाही मग, म्या फोन नसता केला त्याले. हा, असं असं साजरे झालं, बरं झालं बरं झालं. चा मग दोघे जण गेले का?
नाही, मला वाटते ते योगिता नाही गेली, ते हाय ती आता तर ती त्या जाऊन जरसं सोय लावेन ना तो. आता बायकोला नेणं म्हटलं का तोंडाची गोट आहे काय ते? राहायची सोय अमकी ढमकी जरसं येईन तर ते चालेल सुती लावून मग नेन बायकोले. ते लोक राहीन ते होती सासू सासऱ्याजवळ.
हा हा, नाही बरोबर आहे ना, बरोबर आहे ते. हो, आता मग बाईले नेणं म्हटलं म्हणजे बरोबर आहे, बरोबर आहे. असं काय फार चांगलं लेकाले. या पोरगीचं नोकरीचं नाही जमलं का मग? ते पोरगी बी करणार आहे ना काय नोकरीचं? ते लग्नाच्या बाबतीत तोच तर दांगडो होता बापा त्याचा ना.
हो मग काय तर, तेच काय घरी राहते ते, जातेच त्याच्या संग, ते नोकरी करतेच, मग काय तर.
असं असं, हो ना हा ना, मग बरं आहे बरं आहे. बरं मग मी पाहतो मग ते येतो गंगाराम भाऊच्या घराच्या अंग, त्याईनं नापून सारखीच काढली होती बँका, जरा पाहतो मग. बरं शांतता आहे ना मॅतलं, नाही तर तू उठसूट लावशील चला काश्मीरले. म्या म्हटलं बिले पहिले विचारून घ्या. आपल्या घरी काश्मीरचे वारे म्हटलं कुठलो काले वाहत वाहत ते पाहून यावं एक.
<laughs> मग वाऱ्या संग भाव जाता येते नाही. <laughs> वारे अजून दूर आहेत, उद्या तुमचे काम शांततेनं. मी काय एवढी काय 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 मॅटाव का उठ सुटून काही म्हणीन? <laughs> नाही नाही, उद्या शांततेनं मग जाऊ साजरं काश्मीर फिरायला.